माझ्या मोटिवेशनल चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत करते आणि माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओ चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी तुम्हाला सांगणार आहे आपले बाबा म्हणजेच आपले वडील म्हणजेच आपला बाप काय असतो याच्यावरती थोडंसं मी सांगणार आहे. आपले वडील आपल्यासाठी काय करतात आणि मुलीचा आवडता हिरो म्हणाल तर प्रत्येकांमध्येच प्रत्येकांनाच आपापले वडील आवडत असतीलच. तर काय असतात आपले बाबा? सगळे म्हणती आईची वेडी माया, सगळे म्हणती आईची वेडी माया, तरी बाप असतो संपूर्ण कुटुंबाचा पाया, तरी बाप असतो संपूर्ण कुटुंबाचा पाया. माया बाबांची असतात खरी, राग आला जरी वर आतून प्रेमाचे झरे. माया बाबांची असतात खरी, राग आला जरी वर आतून प्रेमाचे झरे. कुटुंबासाठी बाबा राबतात दिनरात, कुटुंबासाठी बाबा राबतात दिनरात. देह झिजे त्याचा जळते जशी दिव्याची वात, देह झिजे त्याचा जळते जशी दिव्याची वात. ढाल बनूनी बाप उभा राहिला दारात. हिम्मत ना कोणाची उगीच येण्या घरात, हिम्मत ना कोणाची उगीच येण्या घरात. माया बाबांची असते कस्तुरी परी, दिसली नाही वरून जरी जाणीव जाणीवी ती अंतरी. वरून दिसली नाही तरी जाणीव असते अंतरीची. येईल वृद्धपणी जेव्हा बाबांसाठी, व्हा तुम्ही त्याच्या आधाराची एक काठी. येईल वृद्धपणी जेव्हा बाबांसाठी, व्हा तुम्ही त्याच्या आधाराची एक काठी. हे कडवं किंवा थोडक्यात सांगितलेली मी थोडंसं बाबांविषयी कसं वाटलं तुम्हाला ते मला कमेंट करून जरूर सांगा. बाबा, पप्पा, डॅडी बोलायला ऐकायला किती छान वाटतं ना? पण आपण कधी कधी मुद्द्याहून जाणून बुजून त्यांना बाप या नावाने संबोधतो. आज अशाच एका बापाची कहाणी. आई घराचे मांगल्य असते तर वडील घराचे अस्तित्व असतात. पण आपण या अस्तित्वाला आपण कधी समजून घेतले आहे का? त्यांच्याविषयी अजून तरी फारसे चांगले बोलले जात आहे की नाही? लोकांनी वडील रेखाटले आहेत, तेही तापट, व्यसनी, भांडखोर, मारझोड करणारे नाही. असे वडील असतील ही एक दोन टक्के, पण बाकीच्या चांगल्या वडिलांबद्दल काय? आईकडे अश्रूचे पाट असतात, ती रडून मोकळी होते, पण सांत्वन वडिलांनाच करावे लागते आणि रडणाऱ्यांपेक्षा सांत्वन करणाऱ्याची जास्त ताण पडत असतो, कारण ज्योतीपेक्षा समईच जास्त तापत असते आणि श्रेय श्रेय मात्र ज्योती घेऊन जाते. रोजच्या जेवणाची सोय करणारी आई आपल्या लक्षात राहते, पण आयुष्याच्या शिदोरीची सोय करणारा बाप आपण किती सहजपणे विसरून जातो ना?
आई सर्वांसमोर मोकळेपणाने रडून दुःख व्यक्त करते, पण रात्री उशीत तोंड खुपसून मुसमुसत ते आपले वडीलच असतात. स्वतःचे वडील जरी वारले तरी त्यांना रडता येत नाही, कारण लहान भावंडांना धीर देणे, कुटुंबाला आधार देणारे पण तेच असतात. पत्नीने अर्धवासात सोडले तरी स्वतःला आवर घालत मुलांच्या अश्रूंना आवर घालणारे वडीलच असतात. जिजाऊंनी शिवबांना घडवले असे अवश्य म्हणता येईल, पण त्याच वेळी शहाजीराजांची ओढाताण लक्षात घ्यावी. देवकी यशोदेचे कौतुक अवश्य करावे, पण त्याच वेळी भर पुरात डोक्यावरून पुत्राला घेऊन जाणारा वासुदेव आठवावा. राम हा कौशल्याचा पुत्र अवश्य आहे, पण पुत्रवियोगाने तडफडून मरणारा बाप राजा दशरथच होता. वडिलांच्या टाचा, झिजलेली चप्पल आणि फाटलेले बनियन पाहिले पाहिले की कळते की नशिबाची भोकं त्याच्या बनियनला पडली आहेत. त्यांचा दाढी वाढलेला चेहरा त्यांची काटकसर दाखवतो. मुलांना कपडे घेतील, बायकोला साडी घेतील, पण मात्र स्वतःला जुनेच कपडे वापरतील. मुलगा सलूनमध्ये पन्नास रुपये खर्चतो, मुलगी पार्लरमध्ये शंभर रुपये खर्चेल, पण त्याच घरातील बाप मात्र दाढीचा साबण संपला तर आंघोळीच्या साबणाने दाढी करतील. कधी कधी तोही नसेल तर पाणी लावून दाढी खरवडतील. बाबा कधी आजारी पडले तर डॉक्टरकडे जात नाहीत. मुळात ते आजारपणाला घाबरत नसतातच. त्यांना काळजी असते ती डॉक्टरांनी महिनाभरासाठी आराम करायला लावण्याची, कारण मुलीचे लग्न, मुलांचे शिक्षण, घरातील सर्व खर्च याची काळजी असते. कारण घरात उत्पन्नाचे साधनही फक्त तेच असतात. ऐपत नसली तरी सर्व खर्चात काटकसर करून मुलांना इंजिनिअरिंग या महागड्या शिक्षणाचा खर्च सोसवतात. महिन्याचा पगार झाला की सर्व खर्चात बचत करून, काटकसर करून पहिल्या मुलाला त्यांच्या शिक्षणासाठी पैसे पाठवतात. खरे तर सर्वच मुले नसले तरी बरीच मुले या पैशातून शिक्षण कमी आणि मौजमजा जास्तच करतात. मित्रांना पार्ट्या देणे, सिनेमे पाहणे या सगळ्यात पैसे पाठवणाऱ्या वडिलांचीच टिंगलटवाळी करतात. हीच मुले एकमेकांना वडिलांच्या नावाने हाक मारणारे मारता की नाही? स्वतः स्वतःच्या मनाला हा प्रश्न विचारा. त्यांच्या स्वभावाची टर उडवणे असले प्रकार चालू असतात. ज्या घरात वडील आहेत त्या घराकडे कोणाची नजर वाकडी नजर करून पाहण्याची हिंमत होत नाही, कारण त्या घरातला कर्ता जिवंत असतो. तो जरी काही करत नसला तरी तो त्या पदावर असतो. आई असण्याला अथवा आई होण्याला वडिलांमुळेच अर्थ प्राप्त होतो. कोणत्याही परीक्षेचा निकाल लागला की जवळी वाटते आई, कारण ती जवळ घेते, कौतुक करते, प्रेम करते, गोंजारते, पण गुपचूप जाऊन पेढे आणणारा, अभिमानाने सर्वांना सांगणारा बाप कोणालाच दिसत नाही. चटका बसला, ठेस लागली, पटकन फटका बसला तर तोंडातून आपसूकच आई हा शब्द बाहेर पडतो. पण एकदा मोठा रस्ता ओलांडताना अचानक जर एखाद्या ट्रकने जोरात ब्रेक मारून मोठे संकट टाळले तर त्याच वेळी आपण बापरे असेच म्हणतो. छोटी छोटी संकटे आई सोसती हो, पण मोठी मोठी वादळं पेलताना बापच आठवतो, बापच आठवतो. काय पटतंय काय मंगलप्रसंगी अठ अखंड कुटुंब सहभागी होत असते, पण जर एखादा मयत झाला तो त्या बापालाच जावे लागते. मुलाच्या नोकरीसाठी साहेबांपुढे लाचार होणारा बाप, मुलीच्या स्थळांसाठी उंबरे झिजवणारा बाप, घरच्यांसाठी स्वतःच्या व्यथा दडपणारा बाप खरंच किती ग्रेट असतो ना. वडिलांचे खरे महत्त्व त्यांनाच कळते ज्यांचे वडील लहानपणी लहानपणीच जातात आणि घराच्या सर्व जबाबदाऱ्या पेलाव्या लागतात. एक एक गोष्टींसाठी त्यांना तरसावं लागतं, तेच वडिलांचे महत्त्व समजतात. वडिलांना समजून घेणारी एकमेव व्यक्ती असते ती म्हणजे त्यांची मुलगी. सासरी गेल्यावरही अथवा घरापासून दूर असतानाही फोनवर बोलताना वडिलांचा आवाज जरी बदललेला असला तरी त्यावरून सतत प्रश्न विचारेल, त्यांची विचारपूस करेल. वडिलांना खऱ्या अर्थाने ओळखते ती त्यांची मुलगीच असते आणि वडिलांना जपणारी, त्यांची कर त्यांची काळजी करणारी ही मुलगीच असते. आणि एवढीच अपेक्षा एक वडिलांपासून सर्व वडील सर्वांपासून करत असतात. Father is a great. या जगात इतर कोणीही मुलीवर तिच्या वडिलांपेक्षा जास्त प्रेम करू शकत नाही. खरं आहे ना? मुलगी असाल तर कळेल आणि मुलगी असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि ही वडिलांवरची सात ते आठ मिनटामध्ये मी वडिलांचं स सारं काही तुम्हाला सांगू नाही शकत, कारण वडील काय असतात हे प्रत्येकालाच माहिती असतं. पण एक थोडंसं आपल्याला पण ऐकायला चांगलं वाटेल किंवा तुम्हाला वडिलांविषयी थोडासा आदर, ज्यांना नाही आहेत त्यांना त्यांची किंमत कळती आणि ज्यांना आहेत त्यांना जपा सध्या तरी. आणि हा व्हिडिओ असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.